करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंचा 18 वर्षाचा मुलगा शिशिव धनंजय मुंडेंनी पोस्ट करून आता खुलासा केलेला आहे. आमचे वडील जगातले सर्वोत्कृष्ट वडील आहेत. शिशिव धनंजय मुंडेंची पोस्टद्वारे प्रतिक्रिया. कौटुंबिक हिंसाचार खरं तर करुणा मुंडेंकडूनच आमचा होतोय. धनंजय मुंडेच्या मुलानं पोस्टद्वारे थेट आरोप केलेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. शिशिव मुंडेनं ही पोस्ट केली आहे. धनंजय मुंडे आमच्यासाठी कधीही हानिकारक नव्हते असं शिशिव मुंडेनं म्हटलंय. माझ्या आई आम्हाला वेदना देऊन वचपा काढायची असं शिशिव मुंडेंनी म्हटलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. माझी आईच घरगुती हिंसाचार करायची असंही शिशिव मुंडेनं म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे आमच्यासाठी कधीही हानिकारक नव्हते असं शिशिव मुंडेनं म्हटलेलं आहे. मला आता बोलणं भाग आहे, कारण माध्यमांनी आमच्या कुटुंबाला मनोरंजनाचा विषय बनवून टाकलाय. आमचे वडील जगातले सर्वोत्कृष्ट वडील नसले तरी ते आम्हाला भावंडांना कधीही हानिकारक नव्हते. माझी आई कायम तिच्या अनेक विविध कारणांमुळे बाधित असायची आणि त्याचा वचपा ती आम्हाला वेदना देऊन काढायची. जो घरेलू हिंसाचार तिच्या सोबत झालाय असा ती दावा करते, तो घरेलू हिंसाचार खरं तर मी, माझी बहीण, माझे वडील यांच्यासोबत तिच्याकडून व्हायचा. माझ्या वडिलांना तिच्याकडून होणारा शारीरिक आणि मानसिक जाच असह्य झाल्यानंतर ते तिला सोडून गेल्यावर तिनं मला आणि माझ्या बहिणीला सुद्धा घर सोडून जायला सांगितलं, कारण तिच्या मते तिचा आणि आमचा जन्मदाती आई असूनही काहीही संबंध राहिला नव्हता. 2020 पासून या वर्षापासून आमचे वडीलच आमची सर्वस्वी काळजी घेत आहेत असं यावेळी धनंजय मुंडेच्या मुलानं पोस्ट केलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल करोळे. विशाल, नेमकं काय?
शिशिव हा धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचा मुलगा आहे आणि ज्या पद्धतीनं करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेवर आरोप केला होता त्यावर आता शिशिवचं स्पष्टीकरण आलंय आणि त्यात त्यांना त्याच्या आईने केलेले सगळे आरोप फेटाळले आहे. इनफॅक्ट आईनंच धनंजय मुंडे यांना त्रास दिला आणि त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन घराबाहेर जायला सांगितलं आणि आम्हाला सुद्धा घराबाहेर जायला सांगितलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं माझं कुटुंबाची काळजी सगळे हे धनंजय मुंडे घेत आहे. इतकंच नाही तर बँकेचं कर्ज भरायचं होतं ते करुणा मुंडे यांनी भरलं नाही आणि त्याचा वापर धनंजय मुंडे विरुद्ध केला असाही त्यांना आपल्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये आरोप केलेला आहे. आणि करुणा मुंडे यांनी केलेले सगळे आरोप शिशिव मुंडे यांनी फेटाळून लावलेले आहेत.
निश्चितच आणखी काय म्हटले विशाल त्या पोस्टमध्ये शिशिव मुंडेंनी?
शिशिव मुंडेंचं हे स्पष्टीकरण फार महत्वाचं ठरणार आहे, कारण ज्या पद्धतीने करुणा मुंडेंनी सकाळपासून आरोप केलेले आहे आणि त्यात शारीरिक मानसिक छळ केलेला आहे, करुणा मुंडेंनी मारहाण केली आहे, डोमेस्टिक व्हायोलन्स म्हणजे कौटुंबिक हिंसाचार केला आहे, असे सगळे आरोप केले होते. हे सगळे आरोप शिशिव मुंडे यांनी फेटाळलेले आहे. माझी आई ट्रॉमॅटाइज आहेत, त्यामुळे ती असं काहीसं करते आणि तीच आम्हाला त्रास देते असं त्याचं म्हणणं आहे. आणि या त्रासाला धनंजय मुंडे कधीच जबाबदार नव्हते. धनंजय मुंडेला करुणा मुंडेच त्रास द्यायच्या आणि त्यामुळे ते दूर गेले. आणि इतकं नाही तर आम्हाला सुद्धा त्यांच्यामुळे दूर जावं लागलं. आमच्या आईनं आमच्यासोबत सुद्धा संबंध तोडून टाकले होते आणि आम्हाला घराबाहेर जायला सांगितलं होतं असं शिशिव मुंडे यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं आमच्या कुटुंबाची म्हणजे करुणा मुंडेची आणि सोबतच दोन्ही मुलांची आर्थिक बाजू सुद्धा धनंजय मुंडे यांनीच सांभाळली असं त्याचं म्हणणं आहे. आमच्या कुटुंबाला या सगळ्या प्रकरणात एक मनोरंजन म्हणून पाहतायत, हे मनोरंजनात्मक म्हणून आमच्याकडे पाहू नये म्हणून हे सगळे मी इंस्टाग्राम स्टोरी टाकत असल्याचं श्रीशिवचं म्हणणं आहे.
निश्चित धन्यवाद विशाल ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, तर आमचे वडीलच जगातले सर्वोत्कृष्ट वडील असल्याचं श्रीशिव मुंडेनं यावेळी म्हटलेलं आहे.